आज आपण ब्लाऊज पीसपासून अतिशय सोप्या पद्धतीने न शिवता, न कट करता किंवा न मोजमाप घेता अगदी सोप्या पद्धतीने फेटा कसा तयार करायचा ते या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा, सुरुवातीला जो वरचा जो भाग आहे ब्लाऊज पीसचा काठाचा, त्या ठिकाणी आपल्याला छोट्या छोट्या प्लेट्स तयार करून घ्यायच्या आहे. वरचा संपूर्ण जो भाग आहे तो या ठिकाणी रबर बँडच्या मदतीने पॅक केलेला आहे आणि ज्या ठिकाणी काठ संपतोय त्या ठिकाणी काटेपिन लावून याला फिक्स केलेला आहे. आता उरलेला भागसुद्धा बघा, अशा पद्धतीने जिथे काटेपिन लावली तिथपर्यंत असा फोल्ड करून घ्यायचा आहे. त्यानंतर उलट्या साईडने करून घ्यायचा आहे. अगदी सोपी पद्धत आहे. बघा, खाली उरलेला जेवढा काही भाग असतो तेवढा व्यवस्थित अशा पद्धतीने छोटी घडी तयार करून घ्यायची आहे. तुमचा गणपती किती मोठा किंवा छोटा आहे त्यानुसार तुम्ही हा फेटा तयार करू शकता. व्यवस्थित काटेपिनच्या मदतीने याला फिक्स केलेला आहे. त्यानंतर बघा, गणपती बाप्पांना व्यवस्थित हा लावून घ्यायचा आहे आणि पाठीमागच्या साईडने तुम्हाला हे काटेपिनने फिक्स करायचं आहे. त्यानंतर वरती लावलेलं रबर काढून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने मी याला कानातला लावून व्यवस्थित डेकोरेट केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल.